Nepal सरकारनं काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली आणि त्याचा विरोध करण्यासाठी हजारो तरुण थेट रस्त्यावर उतरले. दोन दिवसात गोंधळ एवढा वाढला की गृहमंत्री आणि नंतर पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना राजीनामा द्यावा लागला. प्रश्न असा आहे, हे फक्त Nepal मर्यादित आहे का? नाही. Bangladesh, पाकिस्तान, SriLanka, म्यानमार, अफगाणिस्तान सगळीकडे पॅटर्न एकच आहे. जनतेचा राग, आंदोलन, हिंसा, सत्ता बदल. आज आपण पाहूयात भारताच्या शेजाऱ्यांमध्ये अस्थिरतेची आग का पसरली आहे, Nepal मध्ये काय झालं, बाकी देशात परिस्थिती कशी आहे आणि या सगळ्याच्या मागे C I A सारख्या बाहेरच्यांचा हात आहे का, की फक्त स्थानिक असंतोष? नमस्कार, मी विहंग ठाकूर. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदीचा निर्णय जाहीर झाला आणि काठमांडूच्या रस्त्यावर जेनझी म्हणजेच तरुणाईचा उद्रेक दिसून आला. हजारो तरुण रस्त्यावर उतरले. इथल्या सत्ताधारी वर्गाच्या विरोधात संताप व्यक्त करत भ्रष्टाचार थांबवा, वंशवाद संपवाचा नारा त्यांनी दिला. सत्ताधाऱ्यांना या असंतोषाच्या मागचा उद्रेक समजला नाही, त्याची उलट प्रतिक्रिया उमटली. आंदोलन एवढं जोरात पेटलं की काही दिवसातच राजकीय भूकंप झाला. आधी गृहमंत्री, नंतर मग पंतप्रधान के पी ओली शर्मा यांना राजीनामा देऊन युवकांचा संताप कमी होत नाही असं दिसताच देश सोडावा लागला. यातून काय दिसतं? शेजारील देशात तरुणाई आता सरकारची जबाबदारी निश्चित करू इच्छिते. हे फक्त लोकशाहीच्या घोषणांनी समाधान नाही, त्यांना परिणाम हवे आहेत. Nepal एकीकडे पर्यटन, निसर्ग आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं, पण आज त्या देशात राजकीय अस्थिरता, तरुणांचा राग आणि सत्ता केंद्राविषयी अविश्वास हाच मुख्य चेहरा बनलाय. पण हे चित्र Nepalचंच आहे का? तर नाही. भारताच्या शेजारील राष्ट्रांमध्ये असंतोष धुमसतोय. भारताच्या शेजारी Bangladesh आत गेल्या वर्षभरात जे घडलं ते इतिहासात पहिल्यांदाच घडतंय. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण रद्द करण्याच्या मागणीवरून सुरू झालेलं आंदोलन काही दिवसातच प्रचंड हिंसक झालं. विद्यार्थी आणि बेरोजगार तरुण हजारोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरले. ढाक्यासह अनेक शहरात पोलीस आंदोलकांमध्ये तासनतास चकमकी सुरू राहिल्या. मंत्रालय, सरकारी ऑफिसेस, गाड्या यांना वेढा घालण्यात आला. मंत्र्यांना लक्ष्य करून मारहाण झाली, काहींना अटकही झाली. सर्वात मोठा धक्का बसला तो पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानावर झालेला हल्ला. तेव्हा सुरक्षा रक्षकांशी चकमक झाली आणि अखेर शेख हसीना यांना देश सोडावा लागला. भारताने त्यांना तात्पुरता आश्रय दिलाय. युएनच्या अंदाजानुसार या आंदोलनात आणि नंतरच्या हिंसाचारात सुमारे चौदाशे लोक मारले गेले, हजारो लोक जखमी झाले, लाखो लोकांवर खटले दाखल झाले. आज Bangladesh आत नोबेल विजेते मोहम्मद युनिस यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकार आहे, पण कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. अपहरण, अल्पसंख्याकांवर हल्ले हे सर्व वाढत चाललंय. अवामी लीगवर बंदी, बी एन पीचं रस्त्यावरचं आंदोलन, Bangladesh मध्ये राजकीय गोंधळ, गृहयुद्धासारखं वातावरण आणि अस्थिरता दिसून येत आहे. भारताच्या शेजारी दुसरं मोठं बंड झालं ते श्रीलंकेत. दोन हजार एकवीसच्या शेवटी आणि दोन हजार बावीसच्या सुरुवातीला श्रीलंकेवर आर्थिक संकट कोसळलं होतं. राष्ट्रपती गोटाबाया राजपक्षे आणि पंतप्रधान महिंदा राजपक्षे यांनी सेंद्रिय शेतीचं स्वप्न दाखवत रासायनिक खतांवर बंदी घातली. या चुकीच्या धोरणामुळे पीक हातातून तर गेलंच, देशात अन्नधान्य टंचाई निर्माण झाली आणि आयात वाढली. त्याचवेळी पर्यटन आणि परकीय चलन मिळवण्याचं स्रोतही संपलं. SriLanka परदेशी कर्जात बुडलं. I am एफसह जागतिक बँक, चीन, भारत सर्वांचं कर्ज फेडणं अशक्य झालं. महागाई विक्रमी पातळीवर गेली. पेट्रोल, गॅस, दूध, औषधं यासाठी लोकांना लांबच लांब रांगा लावाव्या लागल्या. या सगळ्यांमुळे जनता संतप्त झाली. हजारो लोक रस्त्यावर उतरले. गो होम राजपक्षे अशा घोषणा देत आंदोलन सुरू झालं. श्रीलंकेचं राष्ट्रपती भवन, पंतप्रधान कार्यालय, मंत्रालय सगळीकडे लोकांनी वेढा घातला. सात जुलै दोन हजार बावीसला परिस्थिती इतकी बिघडली की आंदोलकांनी थेट राष्ट्रपतींच्या घरात घुसून ताबा घेतला. जगभरात या प्रतिमा व्हायरल झाल्या. लोक स्विमिंग पूलमध्ये पोहत होते, राष्ट्रपतींच्या बेडरूममध्ये सेल्फी घेत होते. या दबावाखाली गोटाबाया राजपक्षे देश सोडून गेले. महिंदा राजपक्षेंनाही पद सोडावं लागलं. जनतेच्या रागाने चौदा वर्षांच्या राजपक्षे साम्राज्य कोसळलं. यानंतर दोन हजार बावीसमध्ये रानिल विक्रमसिंघे हंगामी राष्ट्रपती झाले. अफगाणिस्तानात अस्थिरता नवीन नाही. दोन हजार एकमध्ये नऊ अकराच्या हल्ल्यानंतर अमेरिकन सैन्यानं तालिबान सरकार पाडलं होतं. दोन हजार एक ते दोन हजार एकवीस अशी तब्बल वीस वर्ष अमेरिकन आणि नाटो सैन्य अफगाणिस्तानात होतं. या काळात देशात नव्या सरकारची निवडणूक, महिला शिक्षण, नवे रस्ते, सुरक्षा दलांचे प्रशिक्षण अशा अनेक गोष्टी घडल्या. पण पाठीमागे तालिबान कधीच पूर्णपणे संपला नव्हता, कारण गावोगावी डोंगर दऱ्यात पाकिस्तानच्या सीमेवर तो पुन्हा सशक्त होत राहिला. दोन हजार अकरामध्ये ओसामा बिन लादेन पाकिस्तानात मारला गेला. त्यानंतर अमेरिकेत हळूहळू असा दबाव वाढला की अफगाणिस्तानातून सैन्य परत बोलवावं. अखेरीस डोनाल्ड ट्रम्पपासून सुरू झालेली आणि जो बायडननी पूर्ण केलेली सैन्य माघार दोन हजार एकवीसमध्ये झाली. अमेरिकन सैन्य गेल्यावर फक्त काही दिवसातच तालिबाननं काबूलवर कब्जा घेतला. राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी देश सोडून पळाले आणि जगाच्या डोळ्यासमोर वीस वर्षांची लोकशाही एका झटक्यात कोसळली. आज अफगाणिस्तानात तालिबान पूर्णपणे सत्तेत आहे. महिला शिक्षणावर बंदी, ड्रेस कोड, कठोर शरिया कायदा, एकोणीसशे नव्वदच्या दशकासारखं शासन पुन्हा सुरू झालंय. मीडिया, विरोधक आणि कार्यकर्त्यांवर दबाव आहे. अर्थव्यवस्था कोलमडली आहे, बेरोजगारी प्रचंड वाढली.
लोकांचं वेतन थांबलं. जगातील अनेक देश अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला मान्यता देत नाहीयेत, त्यामुळे हा देश आंतरराष्ट्रीय स्तरावरून अलिप्त आहे. आता आपल्या शेजारील आणखीन एक आपलं शत्रू राष्ट्र म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानात एकोणीसशे सत्तेचाळीस पासून लोकशाही स्थिर झालेली नाही. सेना वेळोवेळी सरकार पाडते. दोन हजार बावीसमध्ये इम्रान खान यांना अविश्वास ठरावातून हटवलं. सध्या शाहबाज शरीफ आणि बिलावल भुट्टो यांचं आघाडी सरकार चालतंय, पण काही दहशतवादी गट आणि इम्रान खानचे कट्टर समर्थक सरकारला त्रास देत आहेत, म्हणजेच अस्थिरता कायम आहे. म्यानमारमध्ये दोन हजार एकवीसमध्ये सैन्यानं निवडून आलेलं सरकार उलथवलं गेलं. रोहिंग्या प्रश्न नीट सोडवला नाही म्हणून आरोप झाले. त्यानंतर गृहयुद्ध झालं. रोहिंग्यांचं शेजारील देशात पलायन सुरू आहे. सत्ता अजूनही सैन्याकडेच आहे, पण सैन्यामध्येही दोन गट पडले आहेत. आता हे बघा, Nepal मध्ये आंदोलन, Bangladesh आत क्रांती, श्रीलंकेत लोकांची घुसखोरी, पाकिस्तान सरकार कोसळणं, म्यानमारमध्ये लष्करी सत्तेला आव्हान. पॅटर्न एकच, लोक नाराज, सोशल मीडियावर मोहीम, आंदोलनं हिंसक होतात आणि मग सरकार पडतं. मग प्रश्न येतो, हे सगळं फक्त स्थानिक रागामुळे घडतंय का, की यात अमेरिकन गुप्तचर संस्था सी I एचा हात आहे? सी I ever शीतयुद्ध काळापासून आरोप होतात. चिली, इराण, अफगाणिस्तान इथं सरकार पाडण्यात त्यांनी गुप्त कारवाया केल्या. म्हणूनच आज Nepal, Bangladesh आतील आंदोलनं पाहून शंका घेतली जाते. याबाबत थेट पुरावे नाहीत, पण काही पॅटर्न सारखेच दिसत आहेत. आंदोलकांना आंतरराष्ट्रीय मीडियाचा सपोर्ट, सरकारवर मानवी हक्काच्या नावाखाली दबाव. तज्ज्ञांचं मत असं आहे की स्थानिक प्रश्न खरे आहेत, पण त्यांचा आवाज वाढवण्याचं काम कोण करतंय? म्हणजे सी I A थेट खेळत नाही, पण लोकशाहीतल्या त्रुटींना ते अधिक उघड करतात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भारतामध्ये असं का होत नाही? तर भारतामध्ये संविधान मजबूत आहे, लोकशाही संस्था, न्यायालय, मीडिया, निवडणूक आयोग अजूनही टिकून आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, भारतीय सैन्याला कधीच राजकारणात येऊ दिलं नाही. म्हणूनच भारतात बदल होतात, निवडणुकातून, रस्त्यावरून नाही. भारताच्या शेजारी जे चालले ते फक्त तख्तापलट नाही, तर एक मोठी DemocracyCrisis आहे. Nepal, Bangladesh, SriLanka येथील पॅटर्न एकच आहे. बाहेरचा हात असो वा नसो, जर स्थानिक सरकार लोकांच्या समस्या सोडवू शकलं नाही तर अस्थिरता कायम राहील. हा विषय तुम्हाला कसा वाटला याविषयी मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?